नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. मराठा आरक्षणाचे नेते manoj jarange patil यांनी विधानसभेच्या मैदानात उतरण्याचा निर्णय जाहीर केला. राज्यात विधानसभेच्या तारीखा तारी तयारीला सर्वच पक्ष लागले आहेत. असं असताना manoj jarange patil यांनी ही मोर्चा बांधणी सुरू केली. जरांगे पाटील यांनी नाशिकमध्ये विधानसभेच्या पंधरा जागांचा manoj jarange patil यांनी आढावा घेतला. तर राज्यात सध्या मराठा आरक्षणाचा मुद्दा चांगलाच तापला. मराठा आंदोलक manoj jarange patil यांनी मराठा आरक्षणाच्या मान मागणीसाठी रान उघडे केले आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये मराठा आरक्षणाच्या मुद्द्याचा प्रभाव पाहायला मिळाला. त्यानंतर आता मनोज जरांगेंकडून थेट विधानसभेच्या रिंगणात उतरण्याचा आवाहन करण्यात आले होते. तर आगामी vidhansabha निवडणुकीसाठी नाशिक जिल्ह्यातील पंधरा विधानसभेच्या जागांचा जरांगे पाटील यांच्याकडून आढावा घेतला जात आहे. तर नाशिक जिल्ह्यातील पंधरा जागांसाठी दीडशे मराठा उमेदवार इच्छुक असून या सर्वांना अहवाल जरांगे पाटील यांच्याकडून सादर करण्यात आला. त्यामुळे आता येत्या एकोणतीस तारखेला manoj jarange patil काय निर्णय घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. दरम्यान विधानसभेच्या आढाव्यासाठी manoj jarange patil यांनी नुकतेच विविध जिल्ह्याचा दौरा सुरू केला आहे. हा दौरा संपला असून एकोणतीस ऑगस्ट रोजी ते vidhansabha निवडणूक लढण्याबाबत मोठी घोषणा करत होते. आरक्षणाच्या मुद्द्यावरून manoj jarange patil आणि ओबीसी नेते chhagan bhujbal यांच्यामध्ये चांगलाच सामना पाहायला मिळाला. त्यामुळे आता विधानसभेच्या रिंगणामध्ये काय होणार हे पाहणे महत्त्वाचे ठरले आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.